प्लेटेड फुगा बाही कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवणार आहे. नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला ट्रेंडिंगवर असलेले या खड्याच्या साडीवरच्या ब्लाऊजची बाही डिझाईन दाखवणार आहे. तर यातली साडी वेगळ्या कलरची आहे आणि ब्लाऊज वेगळ्या कलरचा आहे बघा. तर साडी याची राणी कलरची आहे. सध्या बघायला गेलं तर ही साडी खूप ट्रेंडिंगमध्ये आहे. साडी वेगळ्या कलरची आणि ब्लाऊज वेगळ्या कलरचा आहे. तर इथं साडी आहे राणी कलरची आणि ब्लाऊज आलेला आहे हिरव्या कलरचा बघा. तर इथं व्हिडिओमध्ये हा कलर थोडासा तुम्हाला लाल दिसत आहे. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ब्लाऊजची तयार उंची आहे बघा सहा इंच, तर एक इंच इथं मी जास्त घेत आहे, सात इंच बाही लांबी घेत आहे. खालच्या साईडलाही बरोबर सात इंच घ्यायचं आहे आणि अशी ही रेषा इथं सरळमध्ये ओढून घ्यायची आहे बघा. तर बाही लांबी घेतलेली आहे मी सात इंच आणि बाही घडी टाकायची आहे साडेसात इंचावर. तर हा बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे. तर बत्तीस साईजच्या मापाची ही बाही डिझाईन इथं मी शिवत आहे. दंडघेर घ्यायचा आहे पाच इंच आणि दोन इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीने बाहीची माप टाकून घ्यायची आहे. तर इथं बाहीला मी खालच्या साईडला अडीच इंच कमी करून घेतलेला आहे. इथं वरच्या साईडला दीड इंच घेऊन बाहीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अगोदर बॅक साईडचा द्यायचा आहे आणि पुन्हा फ्रंट साईडचा द्यायचा आहे बघा. तर अशा पद्धतीने इथं मी बाहीचे माप टाकून घेतलेले आहेत. तर इथं आता बघा ही शिलाई मार्जिनसाठी मी दोन इंच खाली जास्त घेतलेला आहे. तर इथं बाहीला कट करून घ्यायचा आहे. तर अगोदर पाठीमागचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि पुन्हा समोरचा भाग हा कट करून घ्यायचा आहे. तर मी इथं बाहीला मागचा आणि पुढचा दोन्हीही आकार दिलेला आहे. मैत्रिणींनो, तुम्ही या बाहीला प्लेटेड फुगा बाही किंवा फुगा बाही असंही म्हणू शकता. तर समोरच्या बाजूला मी इथं आकार देऊन घेतलेला आहे आणि सेंटरला बाही बरोबर कट करून घ्यायची आहे. बघा बाहीचा सेंटर इथं कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने बाही कट करून घेतलेली आहे. तर बत्तीस साईजच्या मापासाठी ही मी बाही इथं शिवत आहे. थोडीशी लांब आहे बघा, त्या कस्टमरने मला थोडी लांब बाही शिवायला सांगितलेली आहे. तर हा जो काट आहे खड्याचा, तर इथं मी दोन इंच घेणार आहे. खड्याच्या वरच्या साईडला अर्धा इंच राहणार आहे. पूर्णच ती दोन इंचाची मी पट्टी कट केलेली आहे बघा. तर आता ही वरच्या साईडचे प्लेट टाकण्यासाठी हा ब्लाऊजचा कपडा इथं घेतलेला आहे. तर या कपड्याचा सेंटर दोन्ही साईडला कट करून घेतलेला आहे. तर वरचा कपडा बघा इथं सहा साडेसहा इंचाचा हा कपडा आहे. एवढा काही रुंदीला कपडा लागणार नाही, याच्यापेक्षा थोडंसं कमीच लागणार आहे. पण आता इथं मी साडेसहा इंच घेतलेला आहे. तर दोन्हीही साईडला आठ आठ इंचावर अशी एक खून करून घ्यायची आहे. बघा, रेष ओढून घेतलेली आहे. इथंपर्यंत आपल्याला प्लेट टाकून घ्यायच्या आहेत. या कपड्याची घडी उकलायची आहे आणि दोन्हीही साईडला मी इथं मार्क करून घेतलेला आहे. एवढ्या अंतरामध्ये म्हणजे पूर्णच अंतर हे सोळा इंच येणार आहे. दोन्हीही साईडचं आठ आठ इंच जर म्हटलं तर सोळा इंच अंतर. एवढ्या अंतरामध्ये प्लेट आता एक आड एक प्लेट इथं शिवून घ्यायचं आहे. बघा, प्लेट हे व्यवस्थित टाकायचे आहेत वरच्या आणि खालच्या साईडचे. एका साईडचे आता या समोरच्या दिशेने टाकत आलं तर दुसऱ्या साईडचे विरुद्ध दिशेने प्लेट टाकायचे आहेत. जेवढं अंतर आपण टीक केलेलं आहे तेवढ्या अंतरामध्ये हे प्लेट टाकून घ्यायचे आहेत. इथं आता मी खून केलेल्या ठिकाणी तिथं याचा सेंटर आलेला आहे. बघा, इथं दोन्हीही साईडचे प्लेट टाकून झालेले आहे. तर या प्लेटाचा इथं मी सेंटर काढलेला आहे. तर इथं बघा आता काठ कशा पद्धतीने इथं शिवून घ्यायचा आहे. तर या काठालाही बरोबर कट करून घ्यायचा आहे, म्हणजे दोन्हीही बाहीला पुरेल एवढं काठ इथं समान अंतरावर कट करून घ्यायचं आहे आणि एका साईडने दोन्हीही काठाला जोड द्यायचा आहे. बघा, दोन्हीही बाहीसाठी. तर इथं याचे मी खडे काढून इथं जोड देणार आहे. बघा, हे स्टोन नकाने काढायचे आहेत आणि इथं कपडा हा थोडासा जोड द्यायचा आहे एका साईडने. एका साईडला पुरेल एवढा आहे तर एका साईडला जोड द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने इथं जोड देऊन घ्यायचा आहे या पट्टीला.
इथं याच्यावर एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. बघा, अगोदर एक वेळ शिवून घेतलेला आहे आणि त्यावर एक दाब टीप दिलेली आहे. असं केल्याने ही जोड ही व्यवस्थित येईल. तर इथं दोन इंच मी बरोबर कट करून घेणार आहे. बघा, मी इथं दोन इंचच घेतलेला आहे. खड्याच्या खालच्या साईडला दीड इंच आणि वरी अर्धा इंच आलेला आहे. तर आता ही पट्टी कशी जोडायची आहे बघा, इथं जेवढं खड्याचं अंतर आहे त्याचा सेंटर काढायचा आहे आणि या प्लेटावर जिथं मी खून केलेली आहे कट देऊन इथं बरोबर खालचा आणि वरचा कपडा ठेवायचा आहे आणि ही पट्टी इथं शिवून घ्यायची आहे समोरची बघा. तर साध्या आणि सोप्या पद्धतीने ही बाही कशी शिवायची आहे ते इथं मी सांगितलेलं आहे. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. साईडलाच घंटीचं बटन आहे त्यालाही क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर इथं ही पट्टी शिवून झाल्यावर याला इथं आता एक दाब टीप द्यायची आहे बघा. तर दाब टीप देत असताना मी समोरच्या बाजूला कपडा जो आहे तो आतला शिवलेला तो समोरच्या बाजूला येईल अशा पद्धतीने इथं मी याच्यावरती एक दाब टीप दिलेली आहे. तर अस्तर लावल्यानंतर आपल्याला काहीही इथला धागा दोरा दिसणार नाही. तर अशा पद्धतीने इथं ही ब्लाऊजच्या कपड्यावर बाही शिवून तयार केलेली आहे. तर वरच्या साईडला बाही ठेवून आतल्या बाजूला मी घेतलेले आहे बघा. आणि आता आतल्या बाजूला एक वेळेस फोल्ड करून शिवून घेणार आहे आणि ही बाही जशास तसं समोरच्या बाजूने शिवून घेणार आहे. बघा, मी बाही कशा पद्धतीने शिवलेली आहे. तर आता हा काठ बरोबर अस्तरवर ठेवायचा आहे आणि समोरच्या साईडने एकदम कटावर टीप टाकायची आहे. वरच्या साईडने जर टीप टाकलं तर सुई तुटेल आणि त्या ठिकाणी शिवायला येणारही नाही, कारण की तिथं स्टोन आहेत छोटे छोटे बघा. तर एकदम कडेने इथं मी टीप टाकलेली आहे. तर आता साईडने हे अस्तर बरोबर जोडून घ्यायचं आहे. तर दुसरी बाही शिवत असताना मला ही बाही खूप सळलेली आहे, कारण की एका साईडला थोडंसं वरच्या साईडला आहे त्याचे स्टोन आणि एका साईडला म्हणजे चक्क असं एकदम कटाच्या कडेने स्टोन आहे. तर त्या बाहीला मी ग्लोनी चिटकवून तिथं हातशिलाई करून घेतलेली आहे. तर तुम्हाला ती बाही काही शिवून दाखवलेली नाही, फक्त इथं मी एकच बाही शिवून दाखवलेली आहे. तर वरच्या प्लेटाचाही सेंटर काढायचा आहे आणि त्याच ठिकाणी बाहीला जो सेंटरला कट दिलेला होता त्या ठिकाणी बरोबर ठेवायचा आहे.
बाहीला साईडने अस्तर जोडून घ्यायचं आहे. तर अस्तर जोडत असताना व्यवस्थित अस्तर जोडायचं आहे बघा. तर वरचे प्लेट हे व्यवस्थित येतील याच्याकडेही आपल्याला लक्ष द्यायचं आहे. शिवत असताना प्लेट हे एकेरी होतात, तर तिथं जसं प्लेट होते तसंच प्लेट ठेवायचे आहेत आणि अस्तर बरोबर शिवून घ्यायचं आहे. तर बघा, खूप साधी आणि सोपी पद्धत आहे ही. प्लेटेड फुगा बाही आहे. तर थोडीशी लांब आहे ही बाही, तर सात इंचाची मी इथं दाखवली होती. तर शिवून थोडीशी बाही कमी होणार आहे ही, म्हणजे खड्याच्या तिथं थोडं शिवणामध्ये गेलेलं आहे आणि वरच्या साईडला अर्धा इंच आणि खालच्या साईडला एक पाव इंच असं आपली एक इंच बाही कमी होणार आहे. म्हणजे शिवून सहा इंचाची बाही अशी तयार राहणार आहे बघा. तर इथं किती छान प्लेट शिवून तयार झालेले आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही पद्धत बाही शिवण्याची कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. तर साईडने उरलेला कपडा हा बरोबर कट करून घ्यायचा आहे. साध्या आणि सोप्या पद्धतीने लहान लहान गोष्टीकडे लक्ष देऊन या बाहीचा व्हिडिओ इथं मी तयार केलेला आहे. तर तुम्हाला हा बाही डिझाईनचा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगायचा आहे आणि प्लेटेड फुगाबाही ही कशी वाटली तेही सांगायचं आहे. तर सध्या बघायला गेलं तर या साडीची फॅशन खूप जास्त चालू आहे. मैत्रिणींनो, सध्या बघायला गेलं तर या साड्यांची फॅशन खूप जास्त चालू आहे. तरीसुद्धा हा खड्याचा ब्लाऊज आहे, तर मी याची किती छान बाही इथं शिवून तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही बाही डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा. मैत्रिणींनो, ब्लाऊज आवडल्यास ब्लाऊजला एक लाईक नक्की करा.